HM GHATMATA NEWS.
नवनियुक्त लघुलेखक स्टेनोग्राफर अतुल फसाले यांचे सासऱ्याच्या गावात जंगी स्वागत व शुभेच्छा. मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायालयीन प्रक्रिया 2023-24मध्ये लघुलेखक स्टेनोग्राफर या पदासाठी निवड प्रक्रिया पार पडली. या निवडीमध्ये श्री माननीय अतुल अप्पासो फसाले, राहणार कारंदवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांची जिल्हा व सत्र न्यायालय पुणे येथे लघुलेखक स्टेनोग्राफरपदी निवड झाली आहे. या निमित्ताने करलहट्टी, तालुका कवठे महांकाळ येथे सासरे संभाजी माने तसेच माने परिवारासह करलहट्टी गावचे लोकनियुक्त सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थांच्या वतीने माननीय अतुल फसालेंचा शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर रोजी भव्य सत्कार करण्यात आला. सर्वसामान्य कुटुंबातील अतुल याने मोठ्या कष्टातून हे यश संपादन केले असून या यशात आई वडील यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे. अतुलच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून कौतुकांचा वर्षाव होत असून त्याच्या जन्मगाव कारंदवाडी येथे देखील अतुलवर शुभेच्छांचा वर्षाव झाला आहे. तसेच सासऱ्याच्या गावात करलहट्टी येथे लोकनियुक्त सरपंच माननीय मच्छिंद्र हजारे, उपसरपंच अजितराव ओलेकर, मेजर सुनील शेंडगे, सासरे संभाजी माने, सोसायटीचे संचालक गुंडा माने, मेजर सुखदेव माने, सायकलपटू दिलीप माने, सायकलपटू आकाश माने, अमृता माने, सागर शेजूळ, बबन पडुळकर, विठ्ठल शेजूळ, वंचितचे नेते तानाजीराव शिंगाडे आदींनी अतुल फसाले यांचा फेटा बांधून शाल श्रीफळ देऊन सत्कार व कौतुक करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
HM GHATMATA NEWS.